रत्नागिरी जिल्ह्यात पुरवठा विभागाकडून ऑनलाईन पोर्टलद्वारे शिधापत्रिका सुविधा आता सुरू करण्यात आली आहे. 21 मे रोजी खेडशी येथील विकास पवार यांना जिल्ह्यातील पहिली ऑनलाईन पोर्टलद्वारे ई शिधापत्रिका वितरित करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी रोहिणी राजपूत यांनी दिली आहे. पात्र लाभार्थ्यांना शिधापत्रिका धारकांचे कार्यक्षम वितरण होण्यासाठी तंत्रज्ञानाचा लाभ घेण्याच्या दृष्टीने या उपक्रमाद्वारे एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न हा आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मसह रहिवासी आता सरकारी कार्यालयांना प्रत्यक्ष भेटी न घेता त्यांच्या रेशन कार्डसाठी सोयीस्करपणे अर्ज करू शकतात आणि ते प्राप्त देखील करून घेऊ शकतात. ई रेशन कार्डमध्ये विशिष्ट QR code दिला गेलाय. दिव्यांग व्यक्ती असल्यास त्यांची विशेष नोंद यामध्ये करण्यात येणार आहे. या रेशन कार्डमध्ये नाव, कुटुंबाचा पत्ता, तपशील, रास्त धान्य दुकान, रॉकेल चालकाचा पत्ता, युनिटसह 2013 मधील तरतुदीनुसार देय धान्यबाबत माहिती नमूद करण्यात आली आहे. अन्न नागरी पुरवठा विभागाकडील 21 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत ई शिधापत्रिका धारकांसाठी सेवानिहाय शुल्क निश्चित करण्यात आलंय. अंत्योदय अथवा केशरी रेशन कार्डसाठी अनुक्रमे 25 आणि 50 रुपये तर पांढऱ्या रेशन कार्डसाठी 100 रुपये ऑनलाईन शुल्क निश्चित करण्यात आलंय. जिल्हा पुरवठा कार्यालयातील पुरवठा निरीक्षक ऋषिकेश जाधव यांनी समन्वय अधिकारी म्हणून काम पाहिलंय, तर याकरता प्रभारी पुरवठा निरीक्षक अधिकारी रिद्धी गोरे यांनी मार्गदर्शन केले.